मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. माहूर तालुक्यातील अंजनखेड येथील सावित्रीबाई फुले विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना संसदीय लोकशाहीची ओळख व्हावी, मतदानाचे महत्त्व समजावं, मतदारांचे अधिकार आणि कर्तव्य कळावं यासाठी शालेय विद्यार्थी संसद निवडणूक लोकशाही पद्धतीनं घेण्यासाठी निवडणूक प्रक्रिया 6 ते 14 ऑगस्ट दरम्यान विद्यालयामध्ये राबवण्यात आली आहे. या निवडणुकीची प्रक्रिया उमेदवारांनी फॉर्म भरण्यापासून तर निकालापर्यंतच्या वेळापत्रकाची आखणी करूनच राबवली आहे. विद्यार्थ्यांना उमेदवारी चिन्ह, प्रचार, आपल्या वर्गासंबंधी, शाळेसंबंधी ध्येय धोरणं मांडण्याची संधी मिळाली. प्रत्यक्ष मतदान प्रक्रियेद्वारे मतदानाचा अनुभव मिळाला आणि त्यासाठी प्रत्यक्ष मतदान कक्ष तसेच निवडणूक अधिकारी, चिन्ह, ईव्हीएम ॲपची मांडणी करण्यात आली. शांततेत आणि सुरळीत ही निवडणूक प्रक्रिया पार पडली आहे. शाळेमध्ये उच्च माध्यमिक शाळा प्रतिनिधी मुलींमधनं कुमारी अस्मिता उडदवाड हिनं तर मुलांमधनं रोहन जाधव यांनी बाजी मारली आहे. तर माध्यमिक विभागामधनं मुलींमधनं धनश्री पराये तर मुलांमधनं लिखित राठोड यांनी बाजी मारली आहे. हा उपक्रम प्राध्यापक जयकुमार खराटे सर तथा प्राचार्य जयस्वाल मॅडम यांच्या संकल्पनेमधनं राबवण्यात आला. प्रत्यक्ष मतदान प्रक्रियेच्या वेळी संस्थेच्या अध्यक्षा सौ विमलताई ज्योतिबा खराटे तसेच सचिव श्री ज्योतिबा खराटे यांनी प्रत्यक्ष भेट देऊन उपक्रमाचं मोठं कौतुक केलं. निवडणूक प्रक्रियेसाठी झोनल अधिकारी म्हणून NM Rathod sir आणि प्राध्यापक विनोद कांबळे यांनी कामकाज पाहिले, तर नोडल अधिकारी म्हणून प्राध्यापक PG Suryavanshi, प्राध्यापक PR Biradar तसेच रबडे गौड मॅडम, VN Gedam तसेच मेहत्रे यांनी कामकाज पाहिलं. यासाठी शालेय सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी योगदान दिलं.
आज सावित्रीबाई फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय अंजनखेड येथे निवडणूक प्रक्रिया ही पार पडली. त्यामध्ये इयत्ता 5वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांचा चांगला प्रतिसाद हा आम्हाला इथं लाभला. या निवडणूक प्रक्रियेमध्ये EVM machine व बॅलेट पेपर या दोन्हीचा वापर करून आम्ही मतदान घेतले व विद्यार्थ्यांना निवडणूक प्रक्रिया ही कशा पद्धतीने राबवली जाते याच्याबद्दलची माहिती दिली. त्यामध्ये जो सहभाग आणि विद्यार्थी प्रतिनिधीसाठी इलेक्शनमध्ये जे विद्यार्थी उभे होते त्यांचा निकाल हा उद्या दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी आम्ही जाहीर करणार आहोत.
मझहर शेख, सी 24 तास, नांदेड.